युतीधर्म आणि आघाडी वचन धाब्यावर बसवत सर्वच राजकीय पक्षांनी स्वतंत्रपणे उमेदवार रिंगणात उतरवल्यामुळं बहुरंगी भासणारी येथील नगरपालिकेची निवडणूक अखेरच्या क्षणी तिरंगी किंवा सरळ होण्याची शक्यता आहे. शिवसेना उबाठाचे विनायक गुल्हाणे, भाजपचे हर्षल साबळे, वंचित बहुजन आघाडीचे शेख इम्रान शेख खलील, राष्ट्रवादी अजित पवारचे कृष्णराव गावंडे, शिवसेना शिंदेचे शुभम मोहोड, काँग्रेसचे अशोक दुबे, रिपाई आठवलेच्या दीपाली जाधव आणि अपक्ष सुनील पवार असे आठ उमेदवार नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. जवळपास सर्वच पक्षांनी सर्व बारा प्रभागांमध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार उभे केले असून कुठं तिरंगी तर कुठे बहुरंगी लढतीचं चित्र असलं तरी भारतीय जनता पक्षाचा वरचष्मा दिसून येत आहे. नगराध्यक्षपदासाठी चांगली चुरस असून शिवसेना उबाठाचे उमेदवार विनायक गुल्हाणे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारनं पाठिंबा दिला आहे. ही त्यांची जमेची बाजू असून गेली अनेक वर्ष ते नगरसेवक आहेत. मुस्लिम मतांवर त्यांची पकड चांगली आहे. त्यांच्या कामाचा झपाटा मोठा आहे. गेल्या निवडणुकीत ते पाच हजार तीनशे बावीस मतं घेऊन दुसऱ्या क्रमांकावर होते. भाजपाचे उमेदवार हर्षल साबळे समाजकार्यात अग्रेसर आहेत. युवा नेतृत्व आणि केंद्र व राज्यात सत्तेत असणाऱ्या भाजपाचे ते उमेदवार असल्यामुळे चांगली लढत देऊ शकतात. वंचित बहुजन आघाडीचे शेख इम्रान शेख खलील धडाडीचे युवा उमेदवार आहेत. वंचितची फिक्स वोट बँक फिक्स राहिली तर त्यांच्या फायद्याची ठरू शकते. शिवसेना शिंदेचे शुभम मोहोड यांना पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे असणारे नगरविकास खाते मते खेचून आणण्यात सहाय्यभूत ठरू शकते. राष्ट्रवादी अजित पवारचे कृष्णराव गावंडे सत्तेतील वाटेकरी पक्षाचे उमेदवार असल्यामुळे लढतील राहतील. काँग्रेसचे अशोक दुबे ज्येष्ठ नेते आहेत. रिपाई आठवलेच्या दीपाली जाधव या एकमेव महिला उमेदवार असल्यामुळं त्यांना महिलांचं समर्थन मिळू शकते. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणातील एकमेव अपक्ष उमेदवार म्हणून त्यांचा कामाचा झपाटा मोठा आहे. त्यांची प्रभागातील विकास कामाची धडाडी त्यांना लढतीत साथ आणण्यासाठी पुरेशी आहे. मतांचं विभाजन, ध्रुवीकरण आणि शहराच्या समस्यांची जाण असणारा उमेदवार या निकषांवर मतदान झाले तर अखेरच्या क्षणी ही निवडणूक तिरंगी किंवा दोघांमध्ये सरळ होऊ शकते. सरळ लढतीत येणारे दोन उमेदवार कोण असतील हे कळायला मतदान पूर्वसंध्येची वाट बघावी लागेल.